जय शिवराय मित्रांनो. तर अहिल्यानगरमध्ये जसे येलो अलर्ट दिले, त्याचप्रमाणे काल खूप वादळ वारे जास्त होते. सकाळ सकाळ आपण पाहू शकतो, सूर्याच्या स्मित प्रकाशात तसेच पक्ष्यांच्या चिवचिवाटमध्ये आपण म्हणले, चला तर मग आंब्याच्या किती कैऱ्या पडल्यात पाहून येऊयात. ते करत असताना आपल्याला एक गोल्डमध्ये एक चांगली ऑपॉर्च्युनिटी दिसली व एक ट्रेड सेटअप तर पूर्ण बंद होता व एक ट्रेड करायला एक ऑपॉर्च्युनिटी आली. त्यामुळे आपल्याला आठवले की आपल्याकडे तर मोबाईल तर आहे. त्यामुळे आपण मोबाईलमध्ये एक ट्रेड घेतला व त्यामध्ये गोल्डमध्ये एक चांगले मोमेंटम आपल्याला दिसून आला. तर आपण त्यामुळे ते एक गोल्डमध्ये ट्रेड करून एक चांगले प्रॉफिट जनरेट केले आहे. $200च्या आसपास आपण प्रॉफिट या ठिकाणी बुक केले आहे. तसेच बिटकॉईनमध्ये पण एक चांगले मोमेंटम आपल्याला दिसून आले. आपण सेटअपवर एक चांगल्या प्रकारे ट्रेड करून हा ट्रेड आंब्याच्या कैऱ्या गोळा करता करता कंप्लीट केलेला आहे व $200वर बुक करून आपण आपले आजचे टार्गेट कंप्लीट केलेले आहे.